मथुर मुले आम्ही मागच्या बाईटमध्ये पण मी स्वतः बोललेलो की मथुर मुले कुठेतरी मिस्टर इंडिया म्हणजे उजेरामध्ये आला आहे आणि मिस्टर इंडियाच्या पाठीवर आम्ही मथुरचं चित्र काढण्याचा तोच कारण होता, कारण की मथुर मुले कुठेतरी आमचा आज नाव पुढे आहे.
हां, बरं.
कारण की राहुल दादा कोणाचा पण बैल असू दे आणि ज्या पण नंदीमध्ये मथुर ज्यामध्ये नंदीमध्ये कधी पण पडलंय तो नंदी तुम्ही कधी पण बघा उजेरामध्ये आलेलाच आहे म्हणजे असा.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव समीर ठोंबरे.
आणि आपण बघतो नेहमीच मिस्टर इंडियाच्या आपल्या म्हणजे पाठीवर काहीतरी वेगळी अशी कलाकृती असते, तर आजच्या सजावटीबद्दल सांगा ना.
प्रत्येक आजची सजावट म्हणजे आम्ही आता 26 जानेवारीच्या नियोजनामध्ये आम्ही म्हणजे तयारीच केली होती की आपण मिस्टर इंडियाच्या म्हणजे एक चित्रकारू आणि आमच्या म्हणजे मुकुंद शेठ ठोंबरेची छोटी मुलगी सुनिधी ठोंबरे तिच्याच नावाने बैल पळतो आणि तिचा पण आता वाढदिवस आहे, त्याच्यामुळे तिचा पण हॅपी बर्थडे नाव असं आम्ही टाकून आणलेलं बैल.
हां, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? भरपूरच एकदम भरलेलं आहे मैदान.
मैदान देसाईचं मैदान बोललं तर भरपूरच भरत असतं, कारण की एक त्यांचा म्हणजे मानाचा मैदान आहे यो देसाई मैदान आणि त्या नियोजनमध्ये आपण सर्व आता बैलगाडा मालक सर्व इथं देसाईलाच येतात म्हणजे शक्यतो.
आज आपली शर्यत वगैरे जमलेली आहे का?
शर्यत आपली एक बैल सांगून जमलेली आहे.
जमली. आणि लास्ट टाइम आपण बघितलेली आपल्या मिस्टर इंडियाच्या पाठीवर मथुरची आपण सजावट केली, त्याबद्दल सांगा ना, काय विषय होता नक्की?
मथुरचा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मथुर मुले आम्ही मागच्या बाईटमध्ये पण मी स्वतः बोललेलो की मथुर मुले कुठेतरी मिस्टर इंडिया म्हणजे उजेरामध्ये आला आहे आणि मिस्टर इंडियाच्या पाठीवर आम्ही मथुरचं चित्र काढण्याचा तोच कारण होता, कारण की मथुर मुले कुठेतरी आमचा आज नाव पुढे आहे.
हां, बरं. नक्की मथुर मुले उजेडात आला म्हणजे नक्की कसं काय, कोणत्या मैदानात पळालेलं वगैरे काय काय होतं नियोजन?
आम्ही पाटगावच्या मैदानामध्ये तिकडे मथुरचं असं नियोजन होता की आम्ही मथुरच्या म्हणजे फेरा पाडला मथुरच्या गळ्यामध्ये, तर चांगली गाडी पडली आमची मथुरमध्ये.
हां हां.
तिथनं आम्हाला म्हणजे असं चांगलं पैरे व्हायला लागले आणि स्वतःहून म्हणजे कुठून तरी कोल यायला लागले की दादा आम्हाला बैल पाहिजे, त्याच्यामुळे नियोजन चांगलं होत चालले आणि आता सध्या बैल मस्त गुलालामध्ये असतो आमचा.
राहुल दादांबद्दल काय सांगाल? कारण की ते प्रत्येकाला नंदी देतात, ज्या गरिबाचा असो कोणाचा असो, ज्याचा नंदी पळतोय त्याच्यासोबत ते नक्कीच पेहरा करतात, त्याबद्दल काय सांगाल?
मथुरचं सांगायला गेलो तर मथुरचं म्हणजे आता मालक पण खूप चांगले आहेत, म्हणजे राहुल दादांचा बोलायला सांगितलं तर, कारण की राहुल दादा कोणाचा पण बैल असू दे आणि ज्या पण नंदीमध्ये मथुर ज्यामध्ये नंदीमध्ये कधी पण पडलंय तो नंदी तुम्ही कधी पण बघा उजेरामध्ये आलेलाच आहे, म्हणजे असा नावामध्ये आलेला आहे.
आणि तीन फेऱ्यांचं वगैरे काय नियोजन असणार आहे का पुढं
तीन पेऱ्यांचं नियोजन आपण घाटावर 100% करणार आहे आणि चांगलाच टॉपचाच बैल घालून आपण तीन पेऱ्या करणार.
करणार आहे? काय सांगाल मिस्टर इंडियाच्या जिद्दीबद्दल? प्रत्येक मैदानात आपलं नाव करत असतो
मिस्टर इंडिया म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही जेव्हा जेव्हा नियोजन करतो गाडी मारत असतो मिस्टर इंडिया आणि चांगला म्हणजे प्रतिसाद देतो आपल्याला, काय असं म्हणजे कधी नाराज नाही, आपण जी गाडी पकडतो ती गाडी तो मारतो म्हणजे असा.
आणि नाव थोडं युनिक आहे मिस्टर इंडिया, नक्की हा नाव कसं पडला?
मिस्टर इंडिया आमचा आता नवीन खरेदी आम्ही घेतला आहे भल्लालराव, आम्ही म्हणजे असा युनिकच नाव असतो आमचा मिस्टर इंडिया पण मला तर वाटतं म्हणजे माझ्या माहितीमध्ये तर मी सांगतो की मिस्टर इंडिया पण पहिल्यांदा कोणाचं तरी नाव असेल म्हणजे मिस्टर इंडिया बैल.
बरोबर आहे.
आणि बल्लारराव पण आम्ही एक नवीन खरेदी केलेली आहे, त्याचं पण नाव आम्ही चेंज केलं म्हणजे आणि बल्लारराव ठेवला असा.
अच्छा, त्या खरेदीबद्दल काय सांगाल, कधी झाली आणि कशी झाली खरेदी?
ती खरेदी पण आताच म्हणजे याच सीझनमध्ये झाले, पण जिथून आम्ही घेतला ना म्हणजे ती नवीन खरेदी आम्ही जेव्हा केली ना तिथून आम्हाला चांगला प्रतिसाद, त्या बैलाने पण चांगला म्हणजे असा गुलालामध्येच आहे तो पण.
आणि आपल्या पाठीमागे भरपूर जणांचा आज प्रतिसाद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांचा धन्यवाद मानेन, कारण की चांगलं म्हणजे असंच कोणीही बैलगाडा असो, छोटा असो मोठा असो, असंच प्रतिसाद देत राहा. कारण की बघा आज मिस्टर इंडिया नावारूपात नव्हता, पण जिथून आम्ही मथुरमध्ये फेडा काढला तिथून आम्ही कुठेतरी नावारूपात आलो, त्याच्यामध्ये परत हरण्यामध्ये पडलो, पबजीमध्ये पडलो, असे म्हणजे बरेचसे बैल आपल्या मुंबईमध्ये. आमच्या दादाचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो मुकुंदाचा ज्या ज्या म्हणजे बैलगाडा मालकाला फोन करतो ना मुंबईमध्ये का आम्हाला दादा बैल पाहिजे, कोणीतरी म्हणजे असं सांगितलं असेल की या अड्ड्यामध्ये नको, पुढच्या अड्ड्यामध्ये आपण 100% नियोजन करू, कारण की प्रत्येकाचं नियोजन असतो, त्याच्यामुळे कुठेतरी पुढच्या अड्ड्यामध्ये आपण नियोजन करू आणि तसं आपल्याला नियोजन होत असतो.
हां. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सागर बुंदाभोई.
आपल्या मिस्टर इंडियाबद्दल कसं सांगाल, त्याच्या पलाबद्दल वगैरे?
नाही, बैल तर चांगलाच पळतो आणि तो पण मी आपला बैल मालक आहे, तो पण आपला भावासारखा आहे.
हां.
आपल्याला म्हणजे पहिला विचारल्याशिवाय नियोजन पण करत नाही. पहिला मला विचारतो तरच कुठला बैल घालायचा, काय करायचा, पहिले मला विचारतो तरच नियोजन करतो.
बरोबर बरोबर. याच्यात बैलगाडा क्षेत्रामध्ये नियोजन मेन आहे, आपण नियोजन कसं करतो ते, तर त्याबद्दल काय सांगा, नियोजन आपण नक्की कसं करतो सुरू?
बरोबर आहे. नाही, नियोजन म्हणजे विचारूनच करतो आपण. आहेत आपले दिनेश, एक बालचा दिनेश म्हणून आहे, त्याला पण विचारतो आपण. आणि आहेत आपले 2-3 जण आहेत चांगले बैलगाडा क्षेत्रेमधले, त्यांना विचारूनच आम्ही सर्व करतो.
आज काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा काय, आज गुलालच पाहिजे आम्हाला, दुसरा काय पाहिजे.
नक्कीच आपण गुलाल घेऊ, तुम्हाला मी शुभेच्छा देतो आजच्या मैदानासाठी.
Thank you, thank you.
समोरच आपण बिरजा बघतोय, आता बिरजाबद्दल सांगा ना मला.
बिरजा जरा आता भरपूर अड्डे झाले, जरा बिमार होता बैल आणि त्याच्यानंतर बैल काढला नव्हता.
हां
2 अड्डे झाले, जरा पराभूत झाला. तर आज आमची गाडी जमून आहे, जरा आलोय शर्ती बैल घेऊन.
हां. आणि त्याचे रंगाबद्दल सांगा, कारण तुम्ही पिवळा असा कलर लावलेला आहे त्याला.
पिवळा कलर आपली बहिणीची मुलगी आहे, तिने म्हणजे कलर केला. मी जायच्या पहिले तिने सजून ठेवला होता तिथे.
हा. अच्छा,
मी राहतो वरपला, ते बैल असतो आपला अंकर पाडला.
बरं. पण लांबून असं शोभून असं दिसतं आजच्या सजावटीमध्ये.
ते आता काय हाऊस असते एक प्रत्येकाची, असं आहे.
बरोबर. आणि आज कसं असणार आहे याचं नियोजन?
आता आजचं नियोजन असं झालेलं आहे का इथला आपला भेवंडीमधला हरण्या बैल आणि इथला आपला ती भेवंडीमधलाच एक नकऱ्या बैल आहे आणि आपला जिगर भालवाल्यांचा आणि आमचा बिरजा पळणार आहे.
हा, पळणार आहे का? म्हणजे आज चांगली अशी आपल्या शर्यत बघायला भेटणार आहे.
हो हो.
आणि काय अपेक्षा असणार आहेत आज?
काय आज गुलाल तर पाहिजे, अजून गुलाल नाही भेटला मुंबईला. प्रत्येक वर्षी आम्ही या टायमापर्यंत आमचे 10-15 गुलाल होतात, अजून गुलाल नाही झाला आमचा.
नक्कीच नक्कीच आज तुम्ही गुलाल घ्याल आणि खूप आनंद वगैरे साजरा कराल. मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, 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 thank you.